खूप दिवाळीच्या शुभेच्छा.
दिवाळीच्या खूप खूप.
आणि तुमच्यापर्यंत मी कविता केलेल्या कशा पोहोचवू तुमच्याविषयी? मला पाठवताच येत नाही.
संदीप संदीपला पाठवा, संदीप मला व्हॉट्सअप कर.
बर, कारण मी तुमच्या वाढदिवसाच्या वगैरे सगळ्या मी कवयित्री आहे
सं संदीपला सांगतात.
दादा. आणि कचऱ्याचं पण नियोजन सांगा धंगेकर साहेबांना, कारण कोणी रासने साहेब आणि धंगेकर साहेब कोणी कुठे जायचं आम्ही तक्रार सांगा.
असा जीव मुठीत धरूनच आहे. उलटला तर तुम्ही कशाला येता फिरायला? अहो म्हणे, म्हणून तर मी जगले आहे.
वय वर्ष चौऱ्याऐंशी.
असे आजी तिकडे मागे.
आजी आजी असं या इकडे डोबळेकर.
रोज येतात मॉर्निंग वॉक.
सगळ्या मावशी
छान झालंय, आम्हाला खूप छान वाटतं सकाळी उठायला.
तेच बघायला आलो.
सचिन गोडवाले वकील आहे खो-खोचा.
हो, माहिती आहे. अच्छा, मी आता खूपच अध्यक्ष झालो.
हो, सांगितलं मला.
खूप बरं वाटतं.
लय विशेष आहे. आणि आम्ही नुसतं पेपरात वाचतो, बघतो. काय
चला गोवाल आमचा.
सामान्य लोकांची
ठीक, thank you.
म्हाताऱ्या माणसाची
अजून अंतिम टप्प्यात आहे काम, अजून सगळं झालं नाही, पण सगळं झाल्यावर तुम्हाला खूप फरक जाणवेल. आणि मला ते करायचं आहे, आम्ही सगळे मिळून करतो.
हे सगळं डिझाईन आहे हे सगळं
छान झाली आहे मेट्रोची व्यवस्था, सुंदर केली आहे
हो,
आचारी केलाय माझ्या
एकदम.
अच्छा.
शेती चांगली मेलेले चांगलं सगळं.
रोडच्या ट्रॅफिक पासून सुटका झाली आमची जरा मेट्रोमुळे.
हा, आता मला हर्डीकर तेच म्हणत होते की आता फार सोपं झालं सगळ्यांना.
रोडला पुण्यात फार ट्रॅफिकचा प्रॉब्लेम झालाय.
ताई, जरा ते रिंग रोडची सगळी कामं झाली आणि आमची मेट्रोची सगळी कामं झाली तर बराचसे वाहनं कमी होती. तोच प्रयत्न झाला. आता हर्डीकर मला सांगत होते साधारण सहा लाख पर्यंत गेले ना प्रवासी, सहा लाख, साडे सहा लाखापर्यंत.
सर सर गणपतीच्या दिवशी सहा लाख.
पण शनिवार रविवार अख्खं पुणे उतरतं रोडवर व नको वाटतं रोड क्रॉस करायला.
पण ते आता
आम्ही तर लक्ष्मी रोडला राहतो.
ते असा जीव मुठीत धरूनच आहे. उलटला तर तुम्ही कशाला येता फिरायला? अहो म्हणे, म्हणून तर मी जगले आहे.
वय वर्ष चौऱ्याऐंशी.
ठीक आहे, ठीक आहे. हा, सगळ्यांना दिवाळीची खूप खूप हॅपी दीपावली.
तुम्हाला पण.
गेलो होतो आपले टी एम सी कमिशनर, पण त्यांच्याही लक्षात आलं
किमान सात दिवस तरी पाण्याखाली असतो. आता हा फुटओव्हर ब्रिज
आपण तीनशे पासष्ट दिवसात.
दादांना मला दादा मला भेटायचं. मी बेलसऱ्यांची बहीण, संदीप बेलसरेची आत्या आणि अजयची सासू, अजय भोसले.
अच्छा, संदीप, बर बर बर.
मला एक फोटो दोन चार काढायचा.
संदीप म्हणजे आपला पिंपरी पिंपरी चिंचवडचा संदीपचे वडील.
संदीप बेलसरे पिंपरी चिंचवड लघुउद्योजक संघटना अध्यक्ष, आजारी माझा भाऊ तो.
मी मी ज्यावेळेस ताई हे झालो ना खासदार एक्क्याण्णवला, असू दे
नाही, हा मला माझे भाचे, मी पंच्याहत्तर वर्षाची आहे.
तो हो ताई, पंच्याहत्तर वर्षाचे वाटत नाही.
संदीपच्या आत्या मी आणि ते भाऊ माझे आजारी होते खूप.
ओके,
आता तुम्ही घरी जाऊन भेटून आलात.
भेटून आलो.
आणि अजयची सासू, अजय भोसले. खूप छान, खूप दिवाळीच्या शुभेच्छा.
तुम्हाला खूप खूप दिवाळीच्या खूप खूप.
आणि तुमच्यापर्यंत मी कविता केलेल्या कशा पोहोचवू तुमच्याविषयी, मला पाठवताच येत नाही.
संदीप संदीपला पाठवा, संदीप मला व्हॉट्सअप कर.
बर, कारण मी तुमच्या वाढदिवसाच्या वगैरे सगळ्या मी कवयित्री आहे.
सं संदीपला सांगेल.
अगदी खूप बरं वाटलं. काही अपेक्षा नाहीये, काही नाहीये, तुम्हाला भेटायचं होतं.
ठीक आहे, हो ठीक आहे,
दादाजी, फक्त दोन्ही उद्यानांमध्ये बालोद्यान चांगलं उद्या, बस एवढीच मागणी आहे.
हो, आम्ही फिरतो सिनियर सिटीजन, सिनियर सिटीजन
लहान मुलांची खेळणे अजिबात नाही दोन्हीकडे, तेवढी तुम्ही थोडस हे करा.
कर करतो करतो
दोन्ही सिनियर सिटीजन आम्ही,
बालोद्यान
ते लिहून घे, करतो मी.
हा,
सिनियर सिटीजन आम्ही फिरतो.
नवीन कमिशनर आले,
बरोबर.
संभाजी उद्यान आणि इकडे दोन्हीकडे बालोद्यान जरा थोडीशी अवस्था गंभीर आहे.
पी एम सी कमिशनर आले आणि दोन तीन ठिकाणी इतकी सुंदर खेळणी मिळतात.
हा
परवा एक नाशिकला आहे आणि नागपूरला आहे, तो एक मला भेटायला आला होता. त्यांना मला सॅम्पल पण एका ठिकाणी बसवले.
हा हे मेट्रोच्या कामात सिनियर सिटीजनचे व्यायामाचे पण प्रकार गेले
हा एक
हो.
तिथले दोन्हीकडचे, इकडचे नाही पण इकडचे गेले संभाजी उद्यान, तर तेही जरा.
आणि
करतो. थोडंसं एवढे काम आटोक्यात येऊ
हो हो यस यस
आणि दादा आमच्या तिथले
द्या, आम्ही त्याची नोंद घेतो आणि नक्की करून घेतो.
फक्त बालोद्यान पहिलं करा.
दादा, आणि कचऱ्याचं पण नियोजन सांगा धंगेकर साहेबांना, कारण कोणी रासने साहेब आणि धंगेकर साहेब कोणी कुठे जायचं आम्ही तक्रार सांगा.
काल होय होय.
धन्यवाद. धन्यवाद.